आजपासून ना मी दिवाळी फराळ बनवायला सुरुवात केली आणि सुरुवात गोडापासून करायची म्हणून सगळ्यात अगोदर शंकरपाळी बनवायला घेतली. तर प्रमाण आपलं वाटीचंच असणार आहे, पण मैद्याचं प्रमाण बऱ्याचदा चुकतं, तर मी आज परफेक्ट प्रमाण तुम्हाला मी इथं सांगणार आहे. तर इथं बघा, ह्या ही जी एक वाटी दिसते त्या वाटीनं एक वाटी दूध घेतले मी आणि त्याच वाटीनं एक वाटी साखर घेतली. बारीक साखरसुद्धा तुम्ही वापरू शकता, पण ह्या पद्धतीनं बघा करून तुम्ही त्याला छान मस्त उकळी येऊ द्यायची आणि त्याच्यानंतर त्याच वाटीनं एक वाटी मी इथं तूप घेतलेलं आहे. तूपसुद्धा छान कडकडीत गरम होऊ द्यायचं, त्याच्यामध्येच थोडंसं चमच्यानं हलवून घ्यायचं आणि मग ते सगळं जे मिश्रण आपण केले ते सगळं आपण एका परातीमध्ये काढून घ्यायचं. थोडंसं एक दोन मिनटं मी हलवलं आणि इथं मग आता मैदा घालून घ्यायचा आपल्याला थोडा थोडा करून. पण काय झालं होतं, मला अचानक मध्येच काम लागलं आणि मी इथं ना नमक थोडंसं चवीपुरतं आणि वेलदोड्याची पूड टाकायची विसरले. तर म्हटलं चला अगोदर दुसरा म्हणजे अजून जास्त मैदा घालायचा होता, त्याच्या अगोदरच मग इथं मी अगदी चवीपुरतं ना थोडंसं नमक इथं घालून घेतलं आणि भरपूर अशी वेलदोड्याची पूड इथं घालून घेतली. अगोदर दुधात मिक्स केली असती तर एकदम छान मिक्स झाली असती, पण आता ते कामाच्या गडबडीत माझं राहून गेलं होतं म्हणून परत व्यवस्थित घालून एकदम पातळ मिश्रणच होतं तोपर्यंत सगळं मी छान मस्त मिक्स केलं आणि परत त्याच्यानंतर मी एक वाटी इथं मैदा घालून त्याला छान मळून घेते इथं. आणि इथं ना आता तुम्हाला सांगते, जर वाटी जर तुम्ही एकदम व्यवस्थित परफेक्ट हलवून जर भरली तर इथं तुम्हाला ना पाच वाटी मैदा लागेल आणि जर तुम्ही हलकी फुलकी वाटी भरली तर तुम्हाला सहा वाटी मैदा लागेल. म्हणजे वजनी जवळजवळ दीड किलोला थोडासा कमी बसलाय बरं का. म्हणजे आता वाटीचं प्रमाण तुमचं केवढं आहे ना तेवढं तुम्ही घ्यायचं आहे तिथं. आणि इथं ना मग मी एक वीस ते पंचवीस मिनटं मी तसंच ते भिजायला ठेवून दिलं होतं आणि त्याच्यानंतर मग इकडं मी बाहेर आले, म्हटलं चला आज बाहेर मस्त चुलीवरच बनवू शंकरपाळी म्हणून. तर इथं आता मग मी तेल गरम करायला ठेवलं आणि पटकन इथं शंकरपाळी मी लाटून घ्यायला सुरुवात केली. तर शंकरपाळी तुम्हाला हवे त्या आकारात तुम्ही लाटू शकताय. जाडसर लाटली तर भरपूर अशा लेअर पडतात आणि पातळ जर लाटली तुम्ही तर भरपूर अशी खुसखुशीत होते, म्हणजे लाटल्यानंतर तुम्हाला ते समजेलच. तर इथं बघा आता तेल छान आपलं गरम झालं होतं. अति जास्त पण कडक नाही होऊ द्यायचं, कारण जाड शंकरपाळी असेल तर वरून लगेच लाल होते ना, आतून कच्ची तशीच राहते. तर इथं बघू शकता किती छान कलर आलाय ना शंकरपाळीला, एकदम असं गोल्डन ब्राऊन असं. आणि हे बघा जे एकदम जाड आहे त्याला खूप छान अशा लेअर पडल्या होत्या, जवळून सुद्धा मी परत तुम्हाला दाखवेनच. आणि इकडं तोपर्यंत आत्तींनी कपडे लावले होते मशीनला, तर ती सुकायला टाकून आत्ती इकडं आल्या होत्या की माझं किती राहिले बघायला. फक्त ना तुम्हाला सांगितलेलं प्रमाण तुम्ही फक्त लक्षात ठेवा. म्हणजे एक वाटी दूध तूप साखरेसाठी ना आपल्याला व्यवस्थित भरून घेतलं तर पाच वाटी मैदा लागेल आणि हलकं फुलकं भरलं तर सहा वाटी मैदा लागेल. आणि गोड म्हणाल तर एकदम परफेक्ट गोड होते, ना कमी ना जास्त, खाईल तेवढं आपण खाऊ शकतो. आणि इथं बघू शकताय किती छान शंकरपाळीला सगळे लेअर आलेले आहेत. आणि हे बघा एकदम असे खुसखुशीत झालेले, तुम्हाला आवाजसुद्धा आला असेल. तर तुम्ही पण नक्कीच ह्या पद्धतीनं ट्राय करा आणि आपली आजची रेसिपी कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा. तर भेटूया आपण पुढच्या नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.